हाय गाईज, तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करा. आज वातावरण खूप छान आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आज आगरी पद्धतीची भाकरी कशी बनवायची ही तुम्हाला दाखवणार. तसं पण आमची भाकरच तशी आहे, आम्हाला भाकरी लागतात रोजच, असं नाही, पण कसं आहे ना, दाखवतो, नवीन आहे. हां, हे क्लायमेट.
एवढं मस्त वातावरण आहे सगळीकडे, सगळे ढग गायब झाले. पावसाला कमी ना उन्हाला जास्त. ही आमची गच्चीवरची झाडा, इथं मशानभूमी आहे समोर आणि ही आमची चूल. एवढी भारी आहे ना चूल, मस्त पेटत राहते गरम गरम. माझ्या मम्मीने घेतल्या भाकऱ्या करायला.
असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि असं पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. असा गोळा करायचा, थोडा ताटावर पाणी लावायचं अशा शेपमध्ये. जी भाकर स्टार्ट
माझ्या मम्मीच्या भाकऱ्या म्हणजे एकदम भारी सुगर आहे ना माझी मम्मी. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन परातीला लावायचं आणि भाकर बनवायचं.
थोडं थोडं पाणी लावायचं परातीला, म्हणजे ती भाकर खाली व्यवस्थित राहते आणि उचलायला पण व्यवस्थित जमते.
अशा पद्धतीने ती.
आणि कसं आहे ना, सारखं सारखं पाणी नाही लावायचं, खाली चिकट झालं ना तर पीठ चिकट होईल आणि भाकर वळली जाणार नाही. अशा पद्धतीने भाकर करायची व्यवस्थित. आणि माझी मम्मी एक्सपर्ट आहे भाकऱ्यांमध्ये, मला पण येते भाकरी, पण मम्मी बोलली चल आज मी बनवते. आणि आमच्याकडे मशीन आहे भाकऱ्यांची.
मम्मी मला बोलते भाकऱ्या करायच्या, रोज करायच्या आपल्या भाकऱ्या म्हणजे कशा मटणाबरोबर लय भारी लागतात, चिकन मटन डाल मुंडी. आता ही भाकर तुटली, मम्मी कशी जॉईन करेल बघा. मम्मीला सवय, ऑपरेशन सक्सेसफुल होणार बघा आता. झाला जादूची भाकर. मग कसं व्यवस्थित अशी बनवली. मग खापरी तापली की नाही पहिला चेक करायची. खापरी तापलेली आहे. सो आता ह्याच्यामध्ये मम्मी भाकर ठेव.
आग पण मस्त पेटलेली आहे, तुम्ही बघू शकतात. दुसरा उंडा पण घेतले बनवायला. भाकरी पलटी करते मम्मी. हां,
भाकरी पलटी करते, इथून येतं तिथून येतं, काय तिथं येतं काय येतच नाही हातामध्ये. आणि हातात जशी आली. क्लायमेट पण खूप छान आहे आणि ते मशानभूमी साईडला नवीन टॉवरचं काम आणि तिकडे.